शिवसेनेचा नगराध्यक्ष हा दापोली नगरपंचायतीमध्ये विराजमान व्हावा यासाठी सर्व शिवसैनिकांनी संघर्ष केला होता. शिवसैनिकांवर जो अन्याय झाला होता त्याला वाचा फोडण्याचं काम हे शिवसैनिकांनी केलं होतं. आज पाच नगरसेवकांचा शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश हा शिवसेनेचा नगराध्यक्ष दापोलीत विराजमान होण्यासाठीच उचललेलं पाऊल असून आपण सर्वांनी दापोली शहराच्या विकासाकरिता हातात हात घालून काम करूया. महायुती सरकारच्या माध्यमातून दापोली शहराचा विकास करण्यासाठी सर्वांनी एकत्र प्रयत्न करूया असं मत राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम यांनी दापोलीत व्यक्त केलंय. दापोली शहर शाखेच्या वतीने नामदार योगेश कदम यांचा वाढदिवस व पाच नगरसेवकांचा पक्षप्रवेश सोहळा असा कार्यक्रम दापोली शहर शाखेच्या आवारात आयोजित करण्यात आला होता. यावेळेस त्यांनी आपलं मत व्यक्त करताना योगेश कदम म्हणाले की विकासाची अपेक्षा वगळता अन्य कोणत्याही अपेक्षा न ठेवता या पाच नगरसेवकांनी शिवसेनेसोबत येण्याचा निर्णय घेतला आहे. शिवसेनेत पक्षप्रवेश करताना त्यांनी नगरपंचायतीचा जो विकास केल्या तीन वर्षात खुंटला आहे तो पूर्ववत व्हायला पाहिजे, शहर विकासासाठी विकास निधी मिळाला पाहिजे अशी अपेक्षा ठेवून आज त्यांनी पक्षप्रवेश केला असून या सर्वांना सर्व शिवसैनिकांनी स्वीकारले आहे. त्यामुळे आपण त्या सर्वांचा आभार व्यक्त करत आहोत. हा पक्षप्रवेश होण्यासाठी शहर प्रमुख प्रसाद रेळेकर व अन्य पदाधिकारी यांनी प्रयत्न केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलंय. यावेळी पक्षप्रवेश करते नगरसेवक विलास शिगवण म्हणाले, दापोली शहराचा विकास व्हावा म्हणून आम्ही पक्षप्रवेश करत आहोत. आमच्याबद्दल अनेक जण गैरसमज पसरवतील, मात्र आम्ही फक्त विकास कामे नजरेसमोर ठेवून हा पक्षप्रवेश करत असल्याचं स्पष्ट केलंय. नामदार योगेश कदम यांनी दापोली तालुक्यातील अनेक गावांमध्ये विकास केला, मात्र दापोलीत हा विकास खुंटला होता. आता दापोलीचा विकासही त्याच जोमाने होईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केलाय. यावेळेस नगरसेवक विलास शिगवण, अनवर रखांगे, संतोष कळकुटगे, मेहबूब तळघरकर, अश्विनी लांजेकर यांनी पक्षप्रवेश केलाय. तर माजी नगरसेवक नम्रता शिगवण यांच्यासह प्रभुआळीतील अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. या कार्यक्रमाला शहर प्रमुख प्रसाद रेळेकर, तालुका प्रमुख उन्मेष राजे, किशोर देसाई, भगवान गाडगे, राजेंद्र पेटकर, महिला आघाडीच्या रोहिणी दळवी यांच्यासह इतर मान्यवर आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.